चलो चला मग. जय घाटन देवी.
जय देवी.
तर आता मी जेवतो.
आधी पनीर खा नाही बघ आहे.
चला गाईज, दर्शन घ्या पटकन. मस्तपैकी एकदम दर्शन झालं गाईज. Good morning guys. पालखी आले मस्त भारीवाली. गाईज
बाबा.
जाम दिवसानंतर मी हा ब्लॉग बनवत आहे. माहीत असेल ना तुम्हाला, ब्लॉग बनवला ना आम्ही जाम महिने पण झालं आम्ही काही ब्लॉग बनवतच नव्हतो. कटाला आलता बघा, तेव्हा यूट्यूबवाला काही आम्हाला फेमस करत नव्हतं.
Oh my god.
Video बनवणं बंद केलं, तर आता बघू परत चालू केले. तर आम्ही चालले आहो वणी आणि शिर्डी. आमची पालखी पोचवून द्या, त्यांना भेटू आम्ही. आमची पालखी संध्याकाळपर्यंत पोचू, 8-9 वाजेपर्यंत. तुम्हाला तिकडचा पण व्ह्यू दर्शन दाखवतो, तिकडची पण थोडीशी घेतो व्हिडिओ.
आणि आम्ही संध्याकाळी जेवणाचा स्वाद घेणार आहे.
आणि संध्याकाळी आमच्या पालखीत जेवणार आहे आम्ही, एकदम स्पेशलवाला टेस्टी. चलो, समृद्धी महामार्ग इकडनं जाणार आहे आमच्या इकडच्या
असं फिरव, असं दोन्ही
पडघा.
पडघ्याच्या. बघा केवढा भारी मोठा एकदम.
घ्यावा रंग.
यो यो आमण्याचा आहे.
70% काम झालेलं आहे.
70% काम झालेलं आहे, 25% बाकी आहे.
डायरेक्ट मुंबई
25% झाल्यावर आम्ही मग इच्छा डायरेक्ट कुठं? नाशिक,
यो आवाज यो
शिर्डी.
शिर्डी, डायरेक्ट शिर्डी.
खालचा
2 तासामध्ये पोहोचू.
2 तासामध्ये शिर्डी.
यो इकडे खालचा का यो इकडे खालचा
हे बघा गाईज, त्या हायवेला भेटायला रस्ता यो खालचा बघा रस्ता नाही, एक इकडनं जाणार रस्ता हायवेला बनवून ठेवला ना त्यावेळी. जाम मजेला आता थेट एकदम सुसाट 2 तासात शिर्डी.
पाठून असतो तो आजूबाजूच्या गावाला जाणार,
4-5 तास लागायचे, आता 2 तास.
पहिले 4-5 तास लागायचं, आता 2 तासात शिर्डी.
वरून असतो तो डायरेक्ट जाणार.
सही ना? जेव्हा मी पालखीला जायचो ना आमच्या, तेव्हा माझा इथे ॲक्सिडेंट झाला होता.
चला मग.
इथे या ठिकाणी
Oh my god.
माझा ॲक्सिडेंट झाला होता. आम्ही बाईकवरती होतो, आमच्या पालखीवाल्यांना पाणी देत होतो. पाणी देता येता असे पाटने एक कारने ओव्हरटेक केला आउट साईडने ना, आम्हाला ठोकला. मी असं ओढलो डायरेक्ट गाडीच्या काचेवरतीच. जाम डेंजर सीन झाला, फास्ट अँड फ्युरियस सारखा भारीवाला एकदम.
साईबाबाने
साईबाबांनी वाचवला.
साईबाबाने वाचवला मला. आता आम्ही पडघा शहापूर पार केलाय.
आता संत्र्याचा मौसम बघा ना, रस्त्याला संत्रा संत्रे दिसतात नाही बघा, सगळ्या संत्र्या संत्र्या.
संत्रीचा मौसम आहे.
जास्त नाही, ही दोघा पुरं बसून काही फायदा नाही.
चला मग आता थोडा गाडी चालवतो सुसाट, तुम्हाला दाखवतो भारीवाला भारीवाला ड्रायव्हिंग. दोन गाड्या पलट्या झालेल्या आहेत, दोन एका एकच एका माहीत नाही, एकदम डेंजर दोन्ही गाड्या पलट्या झालेल्या होत्या कसारा घाटामध्ये आहेच.
Oh my God.
म्हणून गाडी तुम्ही आस्ती चालवा, ऍक्सिडेंट पक्के होत असतात. आता ते दोन गाड्या मोठ्या ट्रक कसं डेंजर एकदम ऍक्सिडेंट झालं. म्हणून गाडी कधी बी आरामात चालवायची, 100च्या वरती जायचंच नाही. मी 80च्या वरती जात नाही. एकदम सस्ता, एकदम साधा सिंपल, फॅमिली सोबत असल्यावर एकदम आस्ती गाडी चालवायची. तर आता आम्ही पोहोचतो आता कसारा घाटात, तुम्हाला दाखवतो कसारा घाट मस्तपैकी बघा. कसा वाटला गाईज माझी गाडी चालवणं, कसा वाटला? आता आमचा घाट पार झालेला आहे. आता आम्ही घाटन देवीला थांबणार आहे, जरा जेवायला भूक लागली पक्की. आम्ही डब्बा आणलेला आहे, पनीर सोयाबीन चिल्ली आणि भाकरी. आता आम्ही इथं घाटन देवीला जेवायला बसताव, तुम्हाला दाखवताव आम्ही काय काय बनवले. ही आमची गँग लागली पक्की भूक. तुम्हाला भूक लागली का?
हो, पक्की भूक लागली, पक्की
हो बोला तर आहे बोलतो. ठीक आहे, चला आता आम्ही पोहोचतो घाटन देवीला. आता जेवायला बसणार आम्ही इथं.
पक्की.
बाबू वाजव घंटे. हा काय तुम्ही वाजवता घंटे?
काहीच फटाफट मस्तपैकी घाटन देवीचं दर्शन करून घ्या.
बघा काय मंदिर.
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं.
कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्।
काय पण
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्।
आधी पनीर खा ना, हे बघ आहे बघ ना पनीर.
गाईज बघा मस्तपैकी पनीर चिल्ली, पनीर सोयाबीन चिल्ली, चटणी आणि
भाकरी एकदम भारी.
भाकरी आणि बटाट्याची उसल, एक नंबर टेस्टी. वाव, तोंडाला पाणी सुटले पक्का.
काय
हाय गाईज, आता आम्ही मस्तपैकी दबाके जेवलो, फुल पोट टाईट. आता आम्ही घाटनदेवीमधून निघालोय, आता डायरेक्ट थेट वणी. चला तुम्ही पण राहा चॅनलवरती. हाय गाईज, आता आम्ही नाशिक पार केलेलं आहे. आता तुम्हाला इथे दाखवतो. इथं बघा एक
राकेट आहे, राकेट राकेट
रॉकेट आहे, इथं रॉकेट रॉकेट दाखवतो तुम्हाला. रॉकेट
राकेट
बघा गाईज, रॉकेट बघा इथे समोर, आपला देशाचा रॉकेट, इंडियन आर्मीचा रॉकेट बघा बाय, एअरफोर्स बघा.
राकेट.
हे दाखव ना, welcome to 11 bro air force station. खतरनाक ना, कधी उडेल काय माहित नाही, तर बघू, आम्ही वाट बघतो थोडं, उडतंय का बघू. वायुसेना बघ, वायुसेना दाखव ना, वजन बघ दिलेलं आहे. चला गाईज, रॉकेट, इंडियन आर्मीचा रॉकेट बघा गाईज.
कोणती?
झुम कर ना, झुम कर बघा गाईज कसं आहे विमान, फायटर विमान आहे, फायटर विमान. व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू एक नंबर बघा, डोंगर डोंगर मस्त एकदम, इकडे तिकडे चोहीकडे डोंगरच डोंगर. हे बघा मस्त लेक, पाणी बघा तिथे,
डोंगरा एवढ्या डोंगरा भाजीपाला पिकवतात
नुसती आर्मी काही बघ कवरी डोंगरावर
हे बघ डोंगर, हे बघ डोंगर,
काही मग मी तेच बोलत होते. बघ ना
एवढ्या डोंगरा भाजीपाला पिकवतात म्हणजे शेती बघ डोंगरावर फार
एक नंबर व्ह्यू ना इकडचा, गावाकडचा.
भारी आहे.
आपल्या इकडे काही नाही, आपल्याकडे बिल्डिंगच बिल्डिंग आहे, डोंगर आपल्याकडे हच नाही.
सगळं
गाईज आता आम्ही पोहोचलोय सप्तशृंगी देवीच्या मंदिराजवळ. हे बघा कमानी बघा ही गाईज,
ती बस दिसली का कवरी वरती बघ, ती बघ, ती बघ, बस चालली ती बघ वरती बस आहे.
सप्तशृंगी माते की जय, सप्तशृंगी माता
जय. उलट्यानं उलटा.
जय. गाईज बघा इथे पॉइंट आहे, स्मार्ट पॉइंट. इथं व्ह्यू बघा भारी भारी आहेत.
आम्ही थांबत नाही, आम्हाला झाला टाइम बघा. तर आम्ही पोहोचू लवकरच. सप्तशृंगी माते की जय.
5 किलोमीटर.
ओनली 5 किलोमीटर आहे. कुठं ना मंदिर?
चिट्टा झाला चिट्टा.
नकाशा दाखवलं पुढे.
हा बघ, आपण इथनं येतो बघ, इथनं. बघा आता आम्ही चाललो लिफ्टमध्ये. ही ट्रेनमध्ये आलो आम्ही ट्रेनमध्ये. बघा कशी आली ट्रेन. अरे वरती गेला तर वरती उतरायला लागला असता. हाय गाईज, बघा आता आम्ही बसलो लिफ्टमध्ये. आता मी आता वरती मस्त एकदम वरती. आता बघू आता कशी जात लिफ्ट.
मग कसं आहे
थंडी तर जाम जाम थंडी आहे. ते डान्स करताय. हो नाच.
रिजिक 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 रिजिक.
बघा कसे बसले ना वरती.
तुझ्या पिशा नाही समज.
1 2 3 4 5 6, 6 मजल्याची लिफ्ट आहे. 6 मजल्याची लिफ्ट,
लहान मुलांची काळजी घ्या असं त्यांनी लिहिलेली आहे.
6 मजल्या लिफ्ट.
लहान मुलांची काळजी घ्या.
फुल फास्ट आहे, एकदम फास्ट.
हे बोलतो मी लगेच 10 मिनिटात बोलतो.
5 मिनिटात पोहोचू आता आम्ही. थेट मजा एकदम. हे बघा व्ह्यू गाईज, व्ह्यू बघा व्ह्यू. हे वरती चढायचं आहे बाय. दमले काय गाईज? मस्त आहे. आता वरती पोहोचलो. बघा कोरा वरती दिसतंय का डोंगर? सॉलिड एकदम, एक नंबर व्ह्यू आहे.
घे एकदा.
हे बघा गाईज व्ह्यू बघा गाईज, खतरनाक व्ह्यू आहे ना. डोंगर बघा गाईज, एक नंबर. वरनं दगड पडतात आहे. आता एक याच्यावरती दगड पडला, बेकार एकदम आवाज ठाप ठूप.
प्रियांची, प्रियांची काय
न्यूज करते
ए देतान देतान. बघा काय इथं देवी आहे आतमध्ये. फोटो काढून देतान का नाही, व्हिडिओ काढून देतान का नाही बघू आता आपण. लवकरच आता आम्ही आतमध्ये पोहोचू. काही दर्शन घ्या पटपट. बघा कसं मस्त आहे सप्तशृंगी आई माता, एक एक नंबर बनवलंय.
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्।
या का दादा आता काय बघा काय काय मस्त आहे एकदम सप्तशृंगी आई माता.
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्।
बघा सर्वांना भाव तर भाई मस्तपैकी एकदम दर्शन झालं गाईज, एक नंबर दर्शन झालं. आमची गॅम बघा अशी. सप्तशृंगी माते की, सप्तशृंगी माते की. बघा गाईज देवी. चला गाईज मस्त एकदम दर्शन झालं आमचा. चला आता मी निघतो. चला बघा गाईज मस्त एकदम व्ह्यू बघा एक नंबर. चला आता आम्ही निघताव. चला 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 चला.
चला चला येतात जरा.
पूर्वी मंदिर खाली होतं ना. एक नंबर गाईज, मजा आली. इकडं पुढं मजा आली मस्त एकदम. मंदिर एकदम वरती आहे जाम. बरं वाटलं एकदम दर्शन घेऊन, जाम प्रसन्न झालं, असं मन एकदम भरल्यासारखं होतं. <laughs> चला आता आता आपली आली आहे ट्रेन, ट्रेन लिफ्ट काय बोलतील याला काय हे, ते आले आपली गाडी. आता आम्ही याच्यात बसू आणि जाऊ. चला या.
हे पण लिफ्ट कुठं आहे?
ठीक आहे. नमस्कार गायज, आता आम्ही परत आले आहो लिफ्टमध्ये, रोपवे मध्ये आले आहो.
ट्रेन मध्ये आले तू. आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे.
ये मस्त दर्शन झालेलं आहे आमचा सप्तशृंगी माता. जाम जाम महिन्यापासून आमची आई मागे लागलेली, आम्हाला जायचं आहे सप्तशृंगीला, वणीला जायचं आहे.
लागला नाही दरवाजा.
ती इच्छा मी पूर्ण केली आज आईची. आता नेणार आहे शिर्डी. हा आई रे आमची ना आमची गेली.
आईने तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण केली.
चला आता आम्ही खालती पोहोचल्यावरती दाखवतो.
मिनी
वाव काय बोल
आई म्हणजे त्याला दुसरी आई. हाय.
गावाला.
बघा कसा एक नंबर. अबो सही ना? हो सही आहे का? मस्त ना? बघा गाईज व्ह्यू. थंडी बाबा एक नंबर थंडी आहे, खतरनाक एकदम थंडी आहे. आपण आम्ही डोंगरावरच्या डोंगरावरती आहो, डोंगराच्या डोंगरावरती ना हो, डोंगराच्या डोंगरावरती.
अरे कहना क्या चाहते हो?
सप्तशृंगीच्या डोंगरावरती.
हा ना. प्रियांशी, प्रियांशी, रुद्रा.
चला गाईज, आता आम्ही निघतो शिर्डीला. आता आमची पालखी तिकडे पोहोचली असेल. आता आम्ही निघतो शिर्डी. इकडनं 130 किलोमीटर कितीतरी आहे. चला गाईज, आमचे किती भारी नशीब असेल, आरतीच्या टायमालाच आम्ही पोहोचलो.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्ये सर्वदा. गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की. सुख करता दुःख हरता पूर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उपसेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळा.
करणी दावी सिंगनाथा, दावी सिंगनाथा, आरती साई बाबा. सौख्यदाता देवा चरण रज करी द्यावा दासा विसावा.
यावो यावो करू बाबांची वंदना, साईची वंदना करू बाबांची वंदना. म्हणे बाबा साई गाव पाव माझे आई, गाव माझे आई, गाव पाव माझे आई. गणेश गजानन वंदीन चरण चरण पाहिल रूपे तुझे तमे आलिंगन आनंद पूर्ण भावे ममे नमः.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे.
अनंत तुला ते कसे रे स्मरावे, अनंत तुला ते कसे रे नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साई बाबा की, साईनाथ महाराज की, श्री बाबा की. आनंदाचा माते की, बाबा की, देवा की जय जवान.
गुड मॉर्निंग गाईज, आज दिवस दुसरा. आता आम्ही शिर्डीमध्ये आहे. काल रूम शोधता शोधता आम्हाला 12-1 वाजलं. आता आम्ही शिर्डीमध्येच आहे. आता आम्ही चाललो आता खंडोबा मंदिराकडे दर्शन घ्यायला. आमची पालखी पण तोपर्यंत पोहोचल. मग इकडनं लगे साईबाबांचं दर्शन घेऊ. चला तुम्हाला दाखवा. आता आम्ही आलो नाश्ता करायला. हे बघा, इथं नाश्ता करतो आता. हे बघ काजूवाला आयटम, हे बघ काजू कतरी, टेस्टी पालक पनीर. आता आम्ही पहिले वडापाव खाऊ, आपला स्पेशल फेमस वडापाव तो खाऊ आणि मग दर्शनाला जाऊ. चला बाय.
बघा गाईज, एक नंबर वडापाव, चटणी फुकाट.
हो. हाय गाईज, मस्त नाश्ता झाला दबाके. आता आम्ही आलो खंडोबा मंदिरात. हे बघा खंडोबा मंदिरात.
जय मल्हार.
एलकोट एलकोट ते बोलतच नाही. जय मल्हार. एलकोट एलकोट आओ साई श्री खंडोबा मंदिर मार्तंड भैरव. एलकोट एलकोट जय मल्हार. सदानंदाचा एलकोट. गाईज, खंडोबा देवाचं दर्शन करून घ्या तुम्ही पण. एकेकाने दर्शन घ्या पटकन.
चला, फोटो बाहेर घ्या.
चला आओ गाइस, मेरे पीछे आओ. वो दिखा देखो, खंडोबा मंदिर है. गाइस, पाया पडून घ्या पटकन पटकन, देवाचं दर्शन करून घ्या. मेरे पीछे आओ. हो, इथे साईबाबाचं मंदिर आहे, साईबाबा आहेत. ओम साईराम. बघा गाईज, म्युझियम. बघा, सर्व महापुरुषांचा फोटो लावलेले आहेत इथं.
या तिकडे मामा, मामाला आवाज दे. मामा इकडे या.
बघा इकडं तुम्ही मोबाईल ठेवा तुमच्या खिशात.
धर.
चला, आता आम्ही जातो साईबाबाच्या मंदिरात दर्शन करायला. चला, तुम्हाला पण नेतो. आवाज दे. एलकोट एलकोट सदानंदाचा.
बस.
गाईज, ही ज्योत आग आहे, ही कधीच विझत नाही.
मनोकामना बोला, तेल अर्पण करा. 20 रुपये वाटी आहे.
इथं आग आहे, ती कुठे आग आहे रे? ती कधीच विझत नाही. हां, हे बघ, ही आग आहे, ती विझत नाही कधीच. गाईज, वजन करत घेतलंय आता. किती किलो पोऱ्या? 13 किलो. 13 किलो आहे बाबू तू. सही आहे, चला.
चला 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 साईबाबाचा दर्शन करायला. हे चला चला जाऊ, चला लोकपाड, चला चला चाल, ए थांबू नको, चल. त्यांचा कोणाचा आगा ऐकू नको. काय हो चाललं मग दर्शन करायला. पक्की गर्दी होती म्हणून सिनियर सिटीजन म्हणून आईस बापू आणि लहान बाळाला पाठवलं. चला मस्त दर्शन झालं. आता बघ पालखी आले मस्त भारीवाली. बघा गाईज, आमचा दर्शन जाम भारी झाला, पण आम्हाला मोबाईल अलाउड नव्हता आतमध्ये, म्हणून तुम्हाला दर्शन नाही दिला करून. मस्त पालखी झाली बघा. दशमुखी दक्षिणमुखी हनुमान श्री साईराम. ओम साईराम. चला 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 चला, कोणा फोटो करता. चला काय आता आम्ही जातो रूमवर, थोडा आराम करतो, मग मग जेवीन, जेवायला बघू कुठं, आणि मग तिसऱ्या डायरेक्ट घरा. चला तुम्हाला चावडीचं दर्शन देतो गाईज. हा हा नमस्कार गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतोय घरला, आमच्या घरी चाललो आता. चला तुम्हाला लास्ट दाखवतो बघा साईबाबांचं दर्शन. बघा गाईज कसं मस्त एकदम हांड्यामधून पाणी येते, मडक्यामधून. हे बघा शिर्डी. आता आम्ही चाललो आमच्या घरी. समृद्धी महामार्ग पकडतो, डायरेक्ट थेट घरला पोहोचतो. घरी पोहोचल्यावर एक लास्ट शॉट घेतो, मग तुम्हाला एंड तिकडे करतो. बघा गाईज साईबाबा समाधी मंदिर.
पालखी उशिरा पोहोचली.
चला मग आता आम्ही जातो, तुम्ही पण या, दर्शन घ्या. साईबाबा पावल तुम्हाला, आम्हाला बी पावला, तुम्हाला बी पावल. चला.